माझ्या स्वप्नातलो ह्यो माझं कोकण गाव म्हणतो सोडून.
Don't judge me. I just wish you knew.
मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील आणि निसर्गरम्य कोकणातून तुम्हा सर्वांचं आपल्या कोकणी मित्र राजापूर यूट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंद जावो अशी देवाच्या चरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी आता थोड्या वेळातच म्हणजे पाच मिनिटापूर्वी तिकडे पाऊस जोरदार पाऊस सोडून गेलेला आहे आणि संध्याकाळचे पाच चार पाच वाजून गेलेलेच आहेत आणि जोरदार एकदम पाऊस पडून गेलेला आहे. पाठीमागे सर्व ओलं एकदम सर्व असं ओलं झालं, एकदम ओलं ओलं सर्व सुकवते, सर्व ओलं झालेलं आहे. आणि कोंबड्यांच्या कुऱ्हाडीवरती कागद टाकला तर तो सुद्धा आता पप्पानी वर केला नाही. कोंबडी वगैरे आपण झाकली नाही कारण आपल्याला अंदाज नव्हता पाऊस अचानक येईल. तर मी तुम्हाला दाखवतो आता किती कोंबडी गेल्यात आणि किती नाही झाकले ती नंतर आपण थोड्या वेळाने कोंबडी झाकणार आहे. आणि म्हणजे इथनं पाऊस पडून गेल्यामुळे इथे असं धुपं झालेलं आहे आणि कोकण म्हटल्यावर हे असंच होतं, जंगलामुळे कशी दुपारपर्यंत सर्व तापलेलं असतं ना, त्याच्यामुळे आता पाऊस पडला तिथे धुपं पडलेलं आहे लगेचच. तर तुम्हाला मी आता दाखवतो, तर चला मंडळी तुम्ही बघू शकता, हे बघा एकदम धुपं पडलेलं आहे. बघा बघा चारी साईडला जरी पाहिला तुम्ही तरी चारी साईडने धुपं सर्व पडलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता मी तुम्हाला आपली कोंबडी दाखवतो. चला मंडळी तुम्हाला आता मी कोंबडी दाखवतो आपल्या इथे किती झाकलेली आहे ती. ही बघा, ही एक कोंबडी ही स्वतःच आपल्या वरती कप्यात गेलेली आहे, हा मांजरांचा कपा आहे. त्याच्यानंतर ही खाली बाकीची कोंबडी गेली आहेत, एक दोन तीन चार पाच. तर खालच्या कप्यात म्हणजे पाच कोंबडी गेलेली आहेत. त्याच्यानंतर हा एक इकडे आपल्या इकडे नवीन मेंबर एक आलेला आहे आपल्या कोंबड्यांच्या याच्यामध्ये. तर टोटल आता परत इकडे आपली अकरा कोंबडी झालेली आहेत. मला दाखवतो मी, तुम्ही पाहू शकता हे बघा, हा बघा हा नवीन मेंबर आहे. आज नवीन मेंबर असल्यामुळे बाकीची जी कोंबडी आहेत आपली तर ती ह्या कोंबड्याला मारतात, तर त्याच्यामुळे आपण त्याला वेगळं झाकलेलं आहे. त्याच्यानंतर ही आपली इकडे पाच पिल्लं आहेत बघा, ही इकडे पाच पिल्लं आपली आहेत. क्लिअर दिसत नसेल कारण मी जाळीतनंच दाखवते, खोललं तर परत घाबरतील. बघा ही ह्या कप्प्यामध्ये पाच पिल्लं आहेत आणि ही आपली दोन पिल्लं मोठी, ही तुम्हाला क्लिअर दाखवतो मी एक मिनिट जरा.
त्यांनी फक्त बटन काढलं नव्हतं.
ही बघा, ही आपली दोन पिल्लं आहेत ती मोठी.
काय बघणार मग.
आणि आता अंधारसुद्धा परत आलेला आहे, त्याच्यामुळे सर्व काळं काळं सर्व झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, सर्व काळं पडलेलं आहे बघा, सर्व असा काळं पडलेला आहे. आणि आता आपण कोंबड्या वगैरे मुन्नाभाईंनी मिळून झाकून घेऊया. सर्व म्हणजे गेलेलेच आहेत, थोड्याशाच कुठे नाही कुठे असतील लपलेल्या, तर त्या पण आपण झाकून टाकूया. इकडे कुऱ्हाड्याखाली वगैरे हे बघा, बघितलं मी बोललो होतो ना, ही एक आहे आणि अजून एक इथे कुऱ्हाड्याखाली आहेत. हा आपला जुना कुऱ्हाडा आहे, तुम्हाला माहितीच असेल, तर त्याच्या खाली आहेत. त्याच्यानंतर तिकडे पण काय काय कोंबड्या असतील तर त्या झाकून घेऊया. आणि म्हणजे सश्यांना वगैरे पाला टाकून घेऊया आपण आत्ताच, कारण नंतर पावसाची शक्यता आहे, त्याच्यामुळे सर्व आपण आत्ताच करून घेऊया. त्याच्या सर्वात आधी आपण कोंबडी वगैरे झाकूया. आणि हा मुन्ना भाई आहे इथे, इथे ही आपली गाडी आहे नवीन, ती नवीन लक्ष्मी तुम्हाला माहितीच असेल. आपली बॉडी वगैरे भिजली आहे, तुम्ही म्हणत असाल एवढी बॉडी बिडी भिजून कुठनं आलाय. तर मंडळी कॅमेऱ्याचा पण परत प्रॉब्लेम झाला, पाहू शकता तुम्ही इकडे ह्या साईडला बघा वरती सर्व असाच दिसतं, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायचं मन होत नाही, तरीसुद्धा मी बनवतोय. तर आता सशांना पाला घालूया. तर पाला आपला आतमध्ये ठेवलेला आहे, कारण बाहेर ठेवल्याने कसं पाऊस वगैरे असतो, त्याच्यामुळे वला होऊन सर्व खराब होतो. ए मारू नको त्यांना. विनायक आहे, विनायक भाऊ आहे तो, माझा जरा खेळतो पण त्याच्यामुळे. तर पाला वगैरे बाहेर आणूया, त्याच्यानंतर आपण सशांना घालायला जाऊया. तर चला, तर म्हणजे सशांसाठी पाला वगैरे आपण आणलेला इथे बघा, हा एवढा पाला त्यांच्यासाठी बस होतो. तर आपण पाला वगैरे घालून घेऊया पटापट. लाय सुद्धा आले, चला पाला घालूया, त्याच्यानंतर मी तुम्हाला भेटतो पुन्हा. चला, सशांना का खाणं वगैरे आपलं घालून झालेलं आहे आणि कोंबड्यासुद्धा आपण थोड्या वेळात आता झाकू. तर म्हणजे अर्ध्या गेलेले दोन तीनच असतील, तर थोड्या वेळात आपण झाकू. आणि पावसासुद्धा वातावरण आहे सर्व गारगार एकदम थंडगार लागतंय. आणि आता आपण आपल्या ते दोन मांजरं आपले आहेत त्यांना खाणं घालून आपण पिंजऱ्यात झाकूया. आणि त्याच्यानंतर आपण ब्लॅकीला खाणं घालूया, त्याच्यानंतर आपले माशांना वगैरे खाणं घालायचे. तर म्हणजे आता इथे मुन्नाभाईसुद्धा आलेला आहे, दिसतोय की नाही? हा दिसला दिसला दिसला, आता दिसला. तर आता कोंबडी वगैरे आपण झाकून घेऊया मदतीने झपाझप. तर आता मी संपवतो आपला व्हिडिओ. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. सॉरी, तर म्हणजे हा होता आपलाच व्हिडिओ. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मिळूयाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. येतो म्हणजे जय हिंद जय भारत. तर आता कोंबड्या झाकूया आपण, चला आता आता कोंबड्या झाकून घेऊया. मुन्नाबाई कोंबड्या मस्त इथे किती आहेत त्या, पण सर्व परफेक्ट राखायला लागतात, कारण रात्री जे कसे सर्वकडे लपून असतात त्याच्यामुळे दिसण्यात येत नाहीत. कोंबड्या सर्व मोजतोय. दोन इथे खाली आहेत बघ, इथे खाली आहे त्याच्या खाली कुऱ्हाडीच्या, जुन्या कुऱ्हाडीच्या खाली.
हं?